City News, वसा जनसेवेचा.
राजकीयदृष्ट्या संवेदनशील पण थंड हवेचे शहर अशी ओळख असलेल्या बुलढाणा शहरात राजकीय तापमान वाढले असून निवडणुकीचे वारे वेगाने वाहू लागले. बहुप्रतीक्षित नगरपालिकेच्या निवडणुकीवरून राजकारण प्रिय बुलढाणाकरांमध्ये उत्साह संचारलाय. प्रामुख्याने युतीतील घटक पक्षांच्या नजरा पालिका अध्यक्षपदाकडे लागल्या असतानाच आरोप प्रत्यारोप वाढत चालल्याने युतीची शक्यता धूसर झाल्याचे पाहायला मिळालंय. यामुळे नगर अध्यक्षपदासाठी कट्टर विरोधक असलेल्या दिग्गजांची प्रतिष्ठाही पणाला लागली आहे. नगरपालिकेची निवडणूक यंदा चुरशीचा कळस गाठणारी ठरणार आहे. विशेष म्हणजे भाजप सेनेच्या नेत्यांनी युती संदर्भात भूमिका स्पष्ट करताना नगराध्यक्षपदावर आपलाच दावा असल्याचे माध्यमांना सांगितले होते. यानंतर दोन्ही पक्षाची निगडीत असलेली एक राजकीय घटना संघर्ष तीव्र उफाळण्यास कारणीभूत ठरली. प्रारंभी यंदाची लढत महाविकास आघाडी आणि महायुती यांच्यातच होणार असे चित्र होते. मात्र भाजपाचे जिल्हाध्यक्ष तथा माजी आमदार विजयराज शिंदे व आमदार संजय गायकवाड यांच्यात गंभीर आरोप प्रत्यारोपांची जुगलबंदी रंगली. त्यामुळे दोघांनी स्वबळाची तयारी चालवली आहे. मात्र भाजपा व अजितदादा गटात युती होण्याची शक्यता आहे. तिरंगी लढतीचे चिन्हे. काँग्रेसतर्फे शहराध्यक्ष दत्ता काकस यांच्या अर्धांगिनी लक्ष्मी काकस यांची उमेदवारी निश्चित मानली जात आहे. बुलढाण्याचे आमदार संजय गायकवाड यांनी उमेदवाराचे नाव गुप्तच ठेवलंय. मात्र त्यांना कोणत्याही स्थितीत पालिकेत सत्ता अबाधित ठेवणे आहे. त्यामुळे त्यांच्या पत्नी तथा माजी पालिका अध्यक्ष पूजा गायकवाड या रिंगणात उतरू शकतात. भाजपातर्फे सहा जण इच्छुक आहेत. त्यात भाजपा जिल्हाध्यक्ष शिंदे यांच्या अर्धांगिनी अर्पिता शिंदे यांचाही समावेश आहे. अटीतटीच्या स्थितीत त्या उमेदवार राहू शकतात. मागील लढतगत निवडणुकीत एक संघ शिवसेनेला सर्वाधिक म्हणजे दहा जागा मिळाल्या. काँग्रेसला सात, भाजपाला सहा, एक संघ राष्ट्रवादीला तीन जागा मिळाल्या होत्या. एक जागी अपक्षाने बाजी मारली. दोन जागी विजय मिळवणाऱ्या भारिपने थेट अध्यक्षपदाच्या लढतीत देखील बाजी मारत मोठा उलटफेर केला होता. अध्यक्षपदी भारिपच्या नजमुन्निसा मोहम्मद सज्जाद या विजयी झाल्या होत्या. City news.
बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस बहात्तर शून्य सात चौऱ्याऐंशी.